नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलमध्ये नोंदणीकृत एम बी बी एस आणि पुढील उच्च शिक्षण घेतलेले आधुनिक वैद्यकीय शाखेतील पात्र डॉक्टरांचा समावेश आहे. मात्र दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलने परिपत्रक जाहीर केलं असून त्यामध्ये certificate course in modern pharmacology पूर्ण केलेल्या होमिओपॅथिक डॉक्टरांना एम एस सीमध्ये नोंदणीस मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयाचा परभणी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी तीव्र विरोध करत शासनाच्या या निर्णयाबाबत संताप व्यक्त केला आहे. याच अनुषंगानं शिष्टमंडळानं आज दिनांक सात जून रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना या प्रकारच्या निर्णयामुळे आगामी काळात सार्वजनिक आरोग्यावर दुष्परिणाम होतील असा इशारा देण्यात आला आहे. शासनाचा हा निर्णय आधुनिक वैद्यकीय शिक्षणाच्या प्रतिष्ठेवर, व्यावसायिक शिस्तीवर आणि सार्वजनिक आरोग्यावर विपरीत परिणाम करणार आहे, असंही शिष्टमंडळानं स्पष्ट केलं. या संदर्भात योग्य ती कार्यवाही न झाल्यास राज्यभरात हजारो आधुनिक वैद्यकीय शास्त्रातील डॉक्टर लोकशाही मार्गानं धरणे आंदोलन करतील असा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात बोलताना I M A अध्यक्ष डॉक्टर राजगोपाल कादानी म्हणाले,
महाराष्ट्र शासनानं तीस जूनला एक जी आर काढलेला आहे, ज्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टर जे आहेत, ज्यांनी एक वर्षाचं C C M P course केला, त्यांचं नाव महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल या रजिस्टरमध्ये टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. महाराष्ट्र मेडिकल कौन्सिल ही एम बी बी एस किंवा ॲलोपॅथिक आणि त्याच्यावरचे डॉक्टर्स यांच्यासाठी रजिस्टर आहे. तर होमिओपॅथिक डॉक्टर एक वर्षाचा कोर्स करून ॲलोपॅथीशी बरोबरी करू शकत नाहीत, म्हणून होमिओपॅथिक डॉक्टरांचं नाव हे महाराष्ट्र मेडिकल कौन्सिलच्या आमच्या रजिस्टरमध्ये टाकू नये म्हणून आम्ही आज इथं मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री साहेबांसाठी निवेदन दिलेले आहे कलेक्टरमार्फत. आमची ही पहिली ॲक्शन आहे निवेदन म्हणून. अकरा तारखेला आमचा राज्यव्यापी बंद आहे प्रत्येक ह्याच्यात, आणि एकोणीस तारखेला आझाद मैदानावर आम्ही मुंबईमध्ये मोर्चा काढणार आहोत. जर
यावेळी बोलताना डॉक्टर विवेक नावंदर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले,
होमिओपॅथी डॉक्टर्स ज्यांचा आम्ही सुद्धा आदर करतो, कारण ह्या देशामध्ये होमिओपॅथी, ॲलोपॅथी, युनानी अशा विविध पद्धतीने उपचार करण्याच्या पद्धती आहेत. आणि फक्त आमचं म्हणणं एवढंच आहे की एम एम सी ही आमची संघटना आहे, ॲलोपॅथी डॉक्टरांची संघटना आहे आणि त्या ॲलोपॅथी डॉक्टरांच्या संघटनेमध्ये दुसऱ्या कुठल्याही डॉक्टरांची नोंदणी होणं हे काही व्यावहारिक नाही आहे किंवा कायदेशीर नाही आहे, समाजहिताचं नाही आहे. कारण ज्या होमिओपॅथी डॉक्टरांना कोविडच्या काळामध्ये जेव्हा कमी मनुष्यबळाच्या आधारावर सी सी एम पी नावाचा एक छोटासा कोर्स करून त्यांना ॲलोपॅथी काम करण्याची संधी देण्यात आली, तेव्हा आम्ही पण त्यांना मान्य केलं. पण आज नोंदणीसाठी जर कुणी त्याला पुढाकार घेत असेल आणि शासन जर अशा प्रकारचा जी आर काढत असेल तर ते एम एम सीचा जो कारभार आहे तो अन्यायकारक आहे. आमच्या ॲलोपॅथी डॉक्टरांच्या मूलभूत अधिकारावर गदा आणणारा आहे. एक अराजक ह्या ह्याच्यातून माजू शकतं. भविष्यामध्ये तोकड्या सुविधा जर दिल्या कुठे तर ते एम एम सीचे मेंबर म्हणून त्यांनासुद्धा त्यांच्यावर कार म्हणजे समाजाच्याही विपरीत परिणाम होईल आणि त्यांच्यावरही कारवाई होईल. कारण आम्हालासुद्धा स्वतःला जेव्हा आम्ही आता पस्तीस पस्तीस वर्ष झालं प्रॅक्टिस करतो तर आम्हालाही स्वतःला रिफ्रेश करावं लागतं. स्वतःला आम्हाला वेगवेगळे कोर्सेस करून तीस पॉईंट आम्हाला दोन तीन वर्षामध्ये ग्राह्य धरावे लागतात आणि मगच आमची पुन्हा रिरजिस्ट्रेशन होतं. एवढ्या जाचकाठी असताना फक्त एक वर्षाच्या कोर्सवर जर सी सी एम पी सारख्या कोर्सवर होमिओपॅथीच्या डॉक्टरांना जर एम एम सीचं प्रमाणपत्र नोंदणी करण्याची संधी मिळत असेल तर हे चूक आहे आणि ह्याच्या विरोधात I M A खूप मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल. आज निवेदनापासून सुरुवात आहे, त्यांना लाक्षणिक बंद आहे, त्यानंतर आझाद मैदानाचंही एक आंदोलन आहे आणि त्यानंतर न्यायिक लढाई पण आम्हाला लढावी लागेल. अशा प्रकारचं चित्र आता दिसतंय. त्या आमच्या भावना आम्ही आपल्या माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाला कळवलेल्या आहेत. त्यावर काय कारवाई होते ते बघू.
यावेळी I M A संघटना जिल्हा परभणी अध्यक्ष doctor Rajgopal Kalani, doctor Vivek Navandar, doctor Vijay Bonde, doctor Prasad Yadav, doctor Anil Kane यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपले जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.